हॅलो एव्हरीवन, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रचंड उन्हाळा वाढलेला आहे, शरीराला खूप उष्णतेचा त्रास होत आहे. तर अशामध्ये आपण शरीराची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण लिंबू सोडा, लिंबू सरबत, असं कोल्ड्रिंक ज्याने शरीराला गारवा मिळेल असे आपण कोल्ड्रिंक्स पितो. तर आज आपण बनवणार आहे पान आणि गुलकंद सब्जा असं कोल्ड्रिंक. त्यामुळे पान तर खूप थंड असतं, गुलकंद पण उन्हाळ्यात खूप फायदेशीर आहे, त्याचे उपयोग आपल्याला माहितीच आहे. पानामुळे हिमोग्लोबिन वाढतं, शरीराला गारवा मिळतो आणि सब्जामुळे तर शरीराचं हे तापमान नियंत्रित राहतो, वजन कमी होतं आणि आपलं पचनशक्ती पण सुधारते. त्यामुळे आज आपण बनवणार आहे कोल्ड्रिंक पानाचं. त्यासाठी 7 पानं घेतली आहे, गुलकंद वाटीभर म्हणजे 3-3.5 चमचे आहे अंदाजे. सब्जा आपण भिजत टाकलेला आहे अर्धा तास पूर्वी, 2 चमचे मोठे, आणि दूध घेतलेलं आहे. तर आपण सुरुवात करूया. हे पानाचे बारीक असे कटिंग करून घेणार आहोत आपण. आपण जेवण झाल्यावर पान खातो तर का, तर आपलं खाल्लेलं अन्न पचन होण्यासाठी त्यासाठी आपण पान खातो. म्हणून पान हे आपल्या शरीरास खूप उपयुक्त आहे आणि उन्हाळ्यात तर खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपलं हिमोग्लोबिन पण वाढतं. आपण हे असं बारीक कटिंग करून घेणार आहे सगळे पानं. हे बघा, असे बारीक करून घेणार आहोत. आता आपण पानं कटिंग करून घेतलेली आहे, ती आपण क्रश करून घेणार आहे. मिक्सरमध्ये ते बारीक वाटून घेणार आहोत. त्यासोबत आपण थोडं गुलकंद पण टाकणार आहे, एक अर्धा चमचा. बाकी आपण वरतून टाकणार, कारण खाताना ते गुलकंदचे पाकळ्या आपल्या तोंडात छान येतात, ते सुंदर लागतं. आता हे आपण बारीक करून घेणार आहोत. आता हे बारीक करून घेऊया.
पुन्हा दूध टाकून थोडंसं बारीक करून घ्यायचं. आता आपण कोल्ड्रिंक तयार करूया. 1 चमचा सब्जा टाकलेला आहे आणि आता हे आपण पानाचं मिश्रण टाकणार आहे. हे तुम्हाला हवं असेल तर गाळून सुद्धा घेऊ शकतात, पण ते तोंडात आलेलं हरकत नाही, छान लागतं. पान आपण चावून खातोच. यामध्ये आपण गुलकंद घालणार आहोत. आणि सब्जा घालणार आहोत. आणि डिझाईन शोसाठी आपण याची पानं कट केलेली विड्याची पानं टाकणार. हे एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतं आणि उन्हाळ्यासाठी आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. तुम्ही करून बघा. आपण हे वाटून घेतलेलं पानाचं कोल्ड्रिंक आहे ते टाकलेलं आहे, त्यात गुलकंद टाकलेलं आहे, सब्जा टाकला आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे ढवळून. त्यामध्ये आपण बर्फाचे आईस क्यूब टाकणार आहे, बर्फाचे तुकडे टाकणार आहोत आणि छान गार दूध टाकलेलं आहे. आणि ते आपण आता याच्यामध्ये ग्लासमध्ये सर्व करू.
आपलं गुलकंद आणि पानाचं आणि सब्जाचं कोल्ड्रिंक रेडी आहे. तुम्हाला कोल्ड्रिंक आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.